हे काय खोल नाही आहे एवढं ना?
पण ही 35 फूट खोल आहे. कुठे?
अच्छा, आहे काय?
हे आहे, एवढा हा चौकन भाग आहे त्याच्यामध्ये.
हां.
इकडे कातल आपल्याला दिसतं, पण एवढं.
तिकडे तिथं पण ते हे लागतं एवढं हे.
पण ही खोल आहे कशी काय आली ते सांगतो तुम्हाला.
तिकडे कमी आहे. हां.
ही 35 फूट खोल कशी काय आली, तर ज्यांनी रायगड बांधला हिरोजी इंदुरकरांनी, तसा राजवाडाही हिरोजी इंदुरकरांनी बांधला.
हां हां. अच्छा.
तर त्यांचे कारागीर त्यांनी ह्या दगड्या इथूनच कोरून काढल्या आणि इथे हे बांधकाम केल्यामुळे इथे ही 35 फूट खोल आली.
हां.
पण हे पाणी वरून पडलेलं पाणी ह्याला पाझर नाही.
हॅलो.
मग ह्या पण पाण्याचा उपयोग करणार आऊसाहेब काय, तर हे घोडे धुणे, घोड्यांना पाणी पाजणे, आऊसाहेबांच्या सेवकांचे कपडे आणि आंघोळीसाठी एक किरकोळ पाणी ते फक्त आहेत ना.
मी सुट्टीवर आहे रे, बोल ना काय रे? होय. ते झालं असेल पण थांब आता मी इथं नाही आहे रे. थांब मी उद्या उद्या ऑफिस.
तर ह्या एरियाचा परिसर 9.5 एकरचा आहे, राजवाडा 9.5 एकरचा. तर ह्या 9.5 एकरच्या तटबंदीला आतूनच आहे, हे असे बाहेरून आतून संपूर्ण तटबंदीला आहे. त्याचं कारण काय हे असं ठेवण्याचं, तर आऊसाहेबांच्या राजवाड्यामध्ये पूर्वी लाईट नव्हती, आताही नाही. मग याच्यामध्ये दिवे आणि मशाली ठेवायची त्याच्यासाठी. मग राजे त्या टकमक टोक पॉईंटवरती उभे राहणार, संध्याकाळी 7:30 वाजता खाली निरीक्षण करणार.
टकमक टोक पॉईंट कुठला आहे रे?
माझ्या आईच्या राजवाड्यामध्ये नुसता दिव्यांचा आणि मशाली हे शॅम्पल ठेवले संपूर्ण या तिथेच नाही तर संपूर्ण तटबंदी आहे. पण प्रॉब्लेम असा आहे ह्या गवतामध्ये.